नवीन नाशिक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय, त्यामुळे नागरिक पुरते हैराण झाले होते. दरम्यान महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडनं कारवाई करत त्रिमूर्ती चौक ते पवननगर पर्यंत नवीन नाशिक अतिक्रमण विभागाकडनं येथील अनधिकृत बांधकाम या ठिकाणी जेसीबीच्या साहाय्यानेही पाडण्यात आलं आहे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नवीन नाशिक परिसरामधील वाढतं अतिक्रमण प्रशासनासह नागरिकांची डोकेदुखी ठरत आहे. त्यामुळे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडनं कारवाईचा बडगा उचलला जातोय. यावेळी त्रिमूर्ती चौक ते पवननगर पर्यंत नवीन नाशिक अतिक्रमण विभागाकडनं मोठी कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेचे अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील आणि नवीन नाशिक विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिमूर्ती चौकात महापालिकेच्या भूखंडावरती असलेले अनधिकृत बांधकाम हे जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आलं. यावेळी त्रिमूर्ती चौक ते पवननगर दरम्यानच्या मुख्य रस्त्यावरती असलेले अनधिकृत विक्रेत्यांवर तसेच दुकानांच्या बाहेर असलेले अनधिकृत शेड आणि काउंटर यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. यावेळी नवीन नाशिक, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, नाशिक रोड विभागाच्या पथकासह आणि एक जेसीबी, पोलीस ताफा असा मोठा फौजफाटा या ठिकाणी उपस्थित होता. या कारवाईमध्ये नवीन नाशिक अतिक्रमण प्रमुख निखिल तेजाळे तसेच जीवन ठाकरे, प्रवीण बागुल, नाना अभंग, रवी काठवते तसेच प्रकाश नाठे, मिलिंद ढोले तसेच मंदार परांडे आदी कर्मचाऱ्यांचा समावेश होता. कारवाईच्या दरम्यान चार गाड्या भरून साहित्य आडगाव गोडाऊन इथे जमा करण्यात आलं. यावेळी अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांनी पवननगर भाजी मार्केटमध्ये दौरा करून ज्यांनी ज्यांनी दुकानांसमोर अतिक्रमण ओटे वाढवले आहेत त्यांना ते ओटे काढण्याची ताकीद दिली आहे आणि दोन दिवसामध्ये अतिक्रमण काढण्याच्या सूचना करण्यात आल्या.
त्रिमूर्ती चौकात इथे आलोय. आपला पालिकेचा एक भूखंड आहे इथे आणि आपण बघतोय की तिथे अनधिकृतपणे सर्रास असं दुकानाचं बांधकाम करून स्लॅब टाकून कारवाई चालू होती. संबंधितांना दोन तीन वेळा आपण सूचना दिल्या. त्यानंतर त्यांनी आमचे डी ओ आहेत मॅडम इथे बैरागी मॅडम यांनी सूचना दिल्या की काढून घ्या, परंतु त्यांनी काढलं नाही. आजही आम्ही इथे पाहतोय काढलं तर नाही, शिवाय स्लॅबला मस्त पाणी वगैरे देऊन सगळं काम चालू होतं, त्याच्यामुळे आपण पालिकेच्या जे सी बी मार्फत हे काम तोडून टाकलेलं आहे. थोडा भाग काही राहिला आहे तर त्यांना वर वरच्या मजल्यावर राहता म्हणून जिन्यासाठी तो भाग ठेवला आहे. त्यांनी तसं सांगितलंय आपल्याला दोन दिवसात स्वतःहून काढून घेऊ, नाही काढलं तर त्यांचं वय बरंच असल्यामुळे त्यांच्या वयाचा विचार करून आपण त्यांना दोन दिवसाची मुदत दिली. परंतु आमच्या असंही लक्षात आलंय की हा भूखंड बराच मोठा आहे, त्याच्या त्याच्या आसपास पण मागे पुढे ज्यांनी काही कारवाई तिथे अतिक्रमण केलं असेल त्यांना सक्त सूचना की स्वतःहून काढून घ्या, नाहीतर पालिकेचा जे सी बी केव्हा पण चालेल. आणि बाकी पण या रोडवर आपण बघतोय सारखी वाहतूक दाटीची इथे कोंडीची समस्या उद्भवत राहते, इकडे येऊन जावी. आणि त्या याच्यात तुम्ही पाहताय की लोक जे दुकानदार आहे त्यांना दुकानं दिले, त्याच्या बाहेर ते आणखी धंद्याचं साहित्य पुढे ठेवून देतात, बाहेर गाड्या वगैरे कॅरेट बाहेर ठेवणार, त्याच्या पुढे मग गिराईक त्यांच्या गाड्या लावतं. त्याच्यामुळे हा रोड एवढा मोठा असून सुद्धा मग ती दाटी होते. त्याच्या सगळ्यांना हीच सूचना राहील की सगळ्या दुकानदारांनी आपल्या दुकानापुरता धंदा सीमित करा आणि स्वतः, नाहीतर मग पालिकेचा केव्हा पण इथे कारवाई होईल आणि रस्ता मग नागरिकांना तिथे जाण्यासाठी मोकळा ठेवा असे सगळ्यांना सूचना करण्यात आली. त्या उपर नाही केलं तर आपण डायरेक्ट इथे कारवाई करू. आणि हे पालिकेचे असे भूखंड मो-, मोकळे करणं हे सुद्धा महापालिकेची आपण जबाबदारी आहे. माननीय आयुक्त मॅडम, अतिरिक्त आयुक्त मॅडम यांच्या आदेशाने आपण या कारवाई करत आहोत. तरी नागरिकांना या गांभीर्याने याची नोंद घ्यावी की पालिकेचे जे रस्ते, ओपन स्पेसेस आहे याच्यावर असे अनधिकृत कब्जे स्वतःहून स्वयंस्फूर्तीने काढून घ्यावे, नाहीतर केव्हाही आपण इथे कारवाई करू, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. धन्यवाद.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.